शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले होते. या घडामोडींच्या 2 दिवसापूर्वीच शरद पवार यांच्या कन्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनीही एका प्रश्नाच्या उत्तरात म्हटलं होतं की कुटुंबात सर्व एकत्र असले की सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. सुप्रिया सुळे यांना पवार कुटुंब नेहमीच एकत्र राहायला हवं असं वाटतं. तर याच दरम्यान अजित पवार यांनी शरद पवारांसोबत झालेल्या बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधला. अजित पवार हे शरद पवारांच्या सोबतीनं राजकारणात आले. ते काका शरद पवारांच्या पावलावर पाऊल टाकत राजकारणात सहभागी झाले. पण 2 वर्षापूर्वी म्हणजेच जुलै 2023 मध्ये त्यांनी काकांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत बंड केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका गटाला बाहेर काढत त्यांनी राज्यात स्थापन झालेल्या महायुतीला हात दिला. नंतर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसलाच मुख्य पक्ष घोषित करण्यात आलं. या सर्व घडामोडी अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेत. या पवार कुटुंबातही समेट घडवून आणण्याचे प्रयत्न तीव्र झाले आहेत असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच काहीतरी नवीन घडत असतं. सतत राजकीय गोंधळाच्या बातम्या समोर येत असतात. आरोप प्रत्यारोप करणं, पक्षात बंड करणं हे काही महाराष्ट्राला नवीन राहिलेलं नाही. अशातच गेल्या काही दिवसांपासून ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येण्याची बरीच चर्चा आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या समेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान आणखी एक आश्चर्यकारक बातमी समोर येत आहे, ती म्हणजे पवार कुटुंबानेही एकत्र येण्याची कसरत सुरू केली आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा असताना आता अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत का, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा असतानाच काका पुतण्या म्हणजेच शरद पवार आणि अजित पवार हे दोघेही एकत्र येण्याच्या चर्चांनाही वेग आला आहे. राज्यातील राजकीय वर्तुळात अशी चर्चा सुरू आहे की काका शरद पवार स्वतःचे पुतणे अजित पवार यांनी भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोबत घ्यावं अशी इच्छा बाळगत आहे. अलीकडच्या काळात काका आणि पुतण्या अनेक वेळा भेटले आहेत. हे अंदाज कोणत्याही कारणाशिवाय लावले जात नाहीयेत. गेल्या काही महिन्यात शरद पवार आणि अजित पवार यांना अनेक वेळा स्टेजवर एकत्र पाहिलं गेलंय. काका पुतण्यांचे राजकीय क्षेत्रात काही वर्षापासून वाटा वेगळ्या झाल्या असल्या तरी एकदा बारामती सहकार भवनाच्या कार्यक्रमात आणि दोनदा साहित्य आणि कला मंचाच्या कार्यक्रमात शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले होते. या घडामोडींच्या 2 दिवसापूर्वीच शरद पवार यांच्या कन्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनीही एका प्रश्नाच्या उत्तरात म्हटलं होतं की कुटुंबात सर्व एकत्र असले की सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. सुप्रिया सुळे यांना पवार कुटुंब नेहमीच एकत्र राहायला हवं असं वाटतं. तर याच दरम्यान अजित पवार यांनी शरद पवारांसोबत झालेल्या बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र येणं हा पवार कुटुंबाचा अंतर्गत प्रश्न आहे. परिवार म्हणून एकत्र येणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे. पुण्यातील वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या बैठकीत शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र आले होते. या संस्थेचे शरद पवार हे संस्थापक असून आपण ट्रस्टी आहोत, त्यामुळे आपल्याला एकत्र यावं लागतं असंही अजित पवार म्हणाले. तसेच काही दिवसांपूर्वी पवार कुटुंब अजित पवार यांचा मुलगा जय पवार आणि ऋतुजाच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात एकत्र भेटले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे पुत्र जय पवार यांच्या साखरपुड्याला शरद पवार आणि सुप्रिया सुळे दोघेही पोहोचले होते. पुण्यात झालेल्या साखरपुड्याच्या समारंभात दोन्हीही कुटुंबातील लोक एकत्र जमले होते. 2023 मध्ये पुतण्याला त्यांच्या काकांपासून वेगळं करण्यात आलं होतं. अजित पवार हे शरद पवारांसोबत बराच काळ राजकारणात सहभागी राहिले, पण सुमारे 2 वर्षापूर्वी म्हणजेच जुलै 2023 मध्ये त्यांनी काकांच्या विरोधात बंड केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका गटासह राज्यात स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये ते सामील झाले. नंतर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्य पक्ष घोषित करण्यात आला. हा पक्ष सध्या राज्यातील महायुती सरकारचा एक भाग आहे. याआधीही काका पुतणे एकमेकांना अनेक वेळा भेटले होते. राज्यातील सर्वात शक्तिशाली ठाकरे कुटुंबातील दुरावा संपण्याच्या मार्गावर असताना उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार असताना पवार कुटुंबाच्या पुनर्मिलनाच्या अटकळांनाही सुरुवात झाली आहे. आता महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन प्रभावी कुटुंबाचे वाद कधी संपेल हे पाहणं बाकी आहे. जर हे दोन्ही कुटुंब एकमेकांना भेटली तर इथल्या राजकारणात बरेच बदल झालेले असतील, तेही पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.